नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत भारती सुदामे लिखित कृष्णद्वैपायन महर्षी वेदव्यास. उचित आहे विचार. यासंबंधी प्रथम आपणाशी संवाद करतो आहे. हा विचार मनात येणं योग्य आहे का, या संशयाचं निरसन झालं नाही. वास्तविक आजवर कधीही या विचारानं मनाला दुरून वा परोक्षपणे स्पर्शही केला नव्हता. शैशवाची माता सत्यवती, गुरुकुलात गुरुपत्नी, याशिवाय अन्य स्त्री माझ्या दृष्टीसही पडली नाही. आस्था गायत मग तरीही इतका विचलित होऊ नकोस द्वैपायना. मी प्रथमच कथन केलं की हा नियतीचा संकेत आहे. तुझा पिता पराशर आज असता तर त्यानं हे तुला सहज कथन केलं असतं. त्यांचं इहलोकात नसणं सद्यस्थितीत मला अतिशय क्लेशकारक भासत आहे. स्वाभाविक आहे ते. पराशरांच्या जीवनाची पूर्तता तुझ्या जन्मानं झाली होती, तरीही त्यांनी शास्त्राची मर्यादा राखावी म्हणून तुझं उपनयन केलं, प्रारंभिक अध्ययन करवलं, श्रौत तसेच स्मार्त धर्माचा उपदेश केला. संप्रदाय परंपरेने त्यांना प्राप्त झालेली ब्रह्मविद्या तुला प्रदान केली. तुझ्या कार्याच्या आरंभापर्यंत तुझ्या समवेत होते. त्यांनी तुला उचित मार्गावर, कर्तव्याच्या पथावर अग्रेसर केलं आणि स्वतःचं कर्तव्य पूर्ण करून ते परमधामाला गेले. होय, म्हणूनच आज आपण मला पितृस्थानी आहात. त्याच कारणानं उचित समयी आपलं आगमन झालंय. मी संभ्रमात असताना आपलं आगमन होणं हेच दर्शवतं, तेव्हा माझ्यावर अनुग्रह करावा. द्वैपायनाच्या विनम्र भावानं ब्रह्मर्षी नारद प्रसन्न झाले. म्हणाले, तू एखाद्या इंद्रलोकीच्या अप्सरेशी पुत्रप्राप्तीसाठी एका निश्चित कालापुरता करार विवाह करावास आणि त्यासाठी तुला काही काळ तपसाधना करावी लागेल. उचित म्हणजे पुत्रप्राप्तीसाठी अनुकूल अशा समयी तिची तुझी गाठ पडेल. तुला उत्तम गुणांनी युक्त ब्रह्मवेत्या पुत्राची प्राप्ती होईल. परंतु अशा कारणानं केवळ पुत्रप्राप्तीची अभिलाषा म्हणून कोणतीही स्त्री असा काही काळापुरता माझ्याशी विवाह करेल का? तुझ्या जन्माकारणाकरता सत्यवतीनं पराशरांशी केला होता ना विवाह. त्या विवाहानंतर माता सत्यवतींची प्रतिष्ठा, त्यांचा कौमार्यभाव अबाधित होता. महाराज शंतनूंनी त्यांच्याशी विवाह करून साम्राज्ञीचा सन्मान दिलाय. माझी माता सुखेनैव जीवन व्यतीत करते. तिच्या भविष्याच्या दृष्टीने तात निश्चिंत होते, कारण ते ज्ञाते होते. हे सर्व असं घडणार आहे ह्याचं त्यांना ज्ञान होतं. माझ्या बाबतीत तसं नाही आहे. मी काही माझं संपूर्ण जीवन पत्नीसह व्यतीत करणार नाही. माझी कामना पूर्ण झाल्यावर त्या स्त्रीनं काय करायचं, कुठे जायचं, तिच्या जीवनयापनाची व्यवस्था काय असेल? शिवाय माझा पुत्र देखील माझ्या धर्मकार्याचा प्रसार करण्यास तर हवा आहे आणि त्यामुळे तो देखील मातेच्या प्रती त्याचं दायित्व पूर्ण करण्यासाठी सक्षम असेल का? या कार्यात रुची दर्शवेल की नाही हे मी आज ठरवू शकत नाही. या सगळ्या समस्या माझ्या समक्ष उभ्या आहेत.
जिथे समस्या असतात ना वत्सा, तिथे समाधान असतंच. ज्या समस्या उत्पन्न होऊ नयेत म्हणून मी तुला प्रथम कथन केलं की इंद्रलोकीच्या अप्सरेशी विवाह कर. अप्सरांची आजीवन विवाहबंधन स्वीकारून स्वतःला गृहस्थाश्रमात बद्ध करण्याची परंपरा नाही. तो त्यांचा धर्म नाही. अपत्य संभव होईस्तवर ती तुझ्या समवेत असेल. मग ती स्वगृही परत जाईल. पुत्र मातेविना राहण्याच्या स्थितीत आला की ती तुला तुझ्या स्वाधीन करेल आणि त्यानंतर त्याचं पालनपोषण, अध्यापन, विवाह याचं दायित्व तुझं असेल. ती पुनश्च तुझ्या आयुष्यात हस्तक्षेप करणार नाही. ती तुझ्यात आसक्त राहणार नाही. तुझ्या संदर्भात तिच्या प्रती आसक्तीची संभावनाच नाही. आपण किती विस्तृतपणे माझ्या शंकेचं निरसन केलं. आता मी निशंक झालो. अन्यथा माझ्या कामनेपोटी एका स्त्रीवर मी अन्याय तर करत नाही ना, त्यापेक्षा ती कामनाच नको या विचारावर मी येणार होतो. आपण उचित मार्गदर्शन केलं. द्वैपायन म्हणाले. पित्याचं कर्तव्यच असतं ते. तुझी कामना पूर्ण व्हावी यासाठी मी प्रयास केले, कारण ती कामना मानव कल्याणाच्या विचारासाठी संबद्ध आहे. निस्वार्थ कामना शुभंकर असतात द्वैपायना. तुझं समाधान झालंय. आता मला गमन केलं पाहिजे. वत्सा, मनोरथपूर्ती भवतु. नारदांनी मनापासून आशीर्वाद दिला. द्वैपायनाच्या शिष्यानं आणलेलं गोरस प्राशन करून स्वस्थानी परतले. काही मासांचा अवधी लोटला असेल या घटनेला आणि द्वैपायनांच्या धर्मसभेकडून त्यांना निमंत्रण आलं. त्यात त्यांना सभेसाठी उपस्थित राहण्यासाठी सभेपूर्वी 2 दिवस नैमिषारण्यात येऊन निवास करण्यासाठी सूचना केल्या गेली. नैमिषारण्य सहस्त्रावधी वर्षांपासूनची ऋषी मुनींची तपोभूमी, उगमस्थान. मोठमोठ्या धर्मसभांचं आयोजन केलं होतं आजवर इथं. कितीतरी यज्ञांचं आयोजन केलं गेलं. किती पुण्यकर्म झाली याची गणतीच नाही. अरण्यातली शांती, तिथलं पावित्र्य, तिथली वृक्षराजी सतत सुरनरमुनिजनांना आकर्षित करते. वारंवार तिथे येऊन तपस्या करण्यास प्रवृत्त करते. ऋषीमुनींना जितकं आकर्षण हिमवानांचं असतं तितकंच किंबहुना कांकणभर जास्त नैमिषारण्याचं आहे. तिथे होणाऱ्या धर्मसभेचं निमंत्रण प्राप्त होताच द्वैपायनांना त्या वनश्रीची ओढ लागली. कधी एकदा जाऊन पोचतो आणि तिथल्या सघन तरुच्छायेत सृष्टीच्या वात्सल्याचा भरभरून लाभ घेतो असं झालं होतं त्यांना. बद्रिकाश्रमातून निघालेले द्वैपायन आपल्या मोजक्या शिष्यांसह नैमिषारण्यात पोहोचले तेव्हा दिवसाचा तिसरा प्रहर संपत आला होता. बद्रिकाश्रमातलं शीत वातावरण संपून बराच काळ लोटला होता.
धर्मसभेच्या 2 दिवस पूर्व द्वैपायन नैमिषारण्यात पोचले. तिथल्या ऋषींच्या भेटी घेणं, सघन छाया देणाऱ्या विशाल वृक्षांच्या आश्रयानं चालणाऱ्या विविध विषयांच्या वादांमध्ये सम्मिलित होणं, कधी श्रोत्याची भूमिका घेऊन ऋषींचे शास्त्रार्थ श्रवण करणं, यामध्ये 2 दिवस कसे सरले जाणवलंही नाही. आज ब्राह्ममुहूर्तावर जाग आली. आसपासचं शांत वातावरण त्यांना संमोहित करीत होतं. ते शय्येवरून उठले. न कळत स्वतःच्या कुटीबाहेर येऊन निशब्द वातावरण न्याहाळू लागले. वद्य दशमीचा दिवस असल्याने नभात चंद्रकोर उगवली होती. तिचा सौम्य प्रकाश उत्तर रात्रीच्या त्या शांत वातावरणाला अधिकच गूढता प्रदान करीत होता. अरण्यातले वृक्ष पानांची सळसळ करून जाग आल्याची जाणीव करून देत होते. अजूनही शाखांवर आपल्या घरट्यांमध्ये पंखांच्या उबेत आळसावलेल्या पाखरांना जागच नव्हती. सगळं कसं हवं हवंसं वाटत होतं. मनात उमलत होतं, हृदयात विसावत होतं. द्वैपायनांना जाग येऊन काही काळ लोटला. हळूहळू संपूर्ण सृष्टीला जाग येऊ लागली. क्षणाक्षणानं नैमिषारण्याला जाग येऊ लागली. गोमती नदीच्या तीरावर वेगळीच लगबग सुरू झाली होती. तिथला गजबजाट अचानक वाढला. येणाऱ्या ब्रह्मचार्यांच्या, ऋषिकुमारांच्या तोंडी नव्हे तर आचार्यांच्या तोंडी देखील एकच चर्चा होती. द्वैपायनाच्या कार्यांचं मूल्यांकन होऊन त्यांना व्यासपद प्राप्त होणार. कुणालाही यात शंका नव्हती. कोणाला खात्री, कोणाला अविश्वास, कोणाला पटणं न पटणं अशक्य वाटत होतं. धर्मसभेत एखाद्याला पद प्राप्त होणं हाच आधी अत्यंत सन्मानाचा भाग होता आणि त्यात तर ते व्यासपद होतं. सभेची वेळ झाली. द्वैपायन आपल्या काही निवडक शिष्यांसह सभास्थानी उपस्थित झाले. पैल, सुमंतू, वैशंपायन, जैमिनी, अत्रेय, अश्मरथ्य, औडुलोमी, कार्ष्णार्जनी, क्राशकृष्ण असे अत्यंत विद्वान विचक्षण असे प्रिय शिष्य होते. त्यांच्या कार्यात ते सहभागी तर होतेच, त्यांच्या ज्ञानाचे उत्तराधिकारीही होते. मंत्राचं पठण होऊन सभेच्या कार्याला सुरुवात झाली. सुरुवातीला सभेचा विषय विशद करण्यात आला. कार्यवाही संपन्न करण्याची धुरा ज्यांनी स्वीकारली त्या धौम्य ऋषींना अभिवादन घेऊन, अनुज्ञा घेऊन द्वैपायनांनी आपल्या कथनाला प्रारंभ केला. उपस्थित ज्येष्ठांना प्रणाम करून त्यांनी विषय सभेपुढे मांडला. मी माझा विषय आपणापुढे थोडक्यात स्पष्ट करतो. यापूर्वी ते त्यावर देखील विषयांवर चर्चा झाली आहे. द्विरुक्ती होऊ नये म्हणून प्रस्तावना न करता मूळ विषयाला प्रारंभ करतो. माझे पिता पराशर यांनी स्पष्ट भाकीत केलं होतं की संवत्सरातच कलियुगाचा आरंभ होणार असून त्यामध्ये अंतर्मुख वृत्तीचे लोक कमी निपजतील, बहिर्मुख वृत्तीचे बहुसंख्येने असतील. अशा परिस्थितीत वैदिक काळाचा ऱ्हास होईल. या वेदांचं रक्षण करण्यासाठी ते जसेच्या तसे पुढच्या पिढीपर्यंत नेणं आवश्यक आहे.
म्हणून मी त्यांच्या साहाय्याने वेदांच्या संकलनाचा, विभाजनाचा कार्याचा आरंभ केलेला होता. हे आपणा सर्वांना विदित आहेच. सर्व संतुष्ट झाले तरीही सविस्तर जाणून घेण्याच्या आणि उपस्थित सामान्य जनांना समजण्याच्या उद्देशाने अनेकविध प्रश्न उपस्थितही झाले. आपण वेदांच्या संकलनाचं कार्य केलं म्हणजे नेमकं काय केलं, कृपया स्पष्ट कराल का? गुरुकुलाच्या कुलपतींनी प्रश्न केला. होय आचार्य, मी ते स्पष्ट करतो. विनम्रपणे प्रणाम करून द्वैपायनांनी ऋग्वेद संहितेचा प्रथम मंडलात कश्यप ऋषींची 1000 सूक्त आहे, होय ना महर्षी? होय, हे सत्यविधान आहे, कश्यपांनी दुजोरा दिला. मी आपली भेट घेऊन ती सूक्त आता कालबाह्य ठरली आहेत हे सिद्ध करून ती सूक्त नवीन संहितेत समाविष्ट करणार नाही हे स्पष्ट केलं होतं. ते योग्य होतं ना गुरुदेव? द्वैपायना, तुझं कथन उचित होतं म्हणून मी तुला तशी संमती दिली. आणि सगळी सूक्त ऋग्वेदात ठेवली असती तर ऋग्वेद कितीतरी विस्तृत झाला असता, होय ना द्वैपायना? कमीत कमी 5 लक्ष ऋचांचा झाला असता. सांप्रत 10,552 ऋचांचा झाला आहे. संहिता, पद, क्रम, जटा, घन या सगळ्या बदलांसह काना मात्रेचाही फरक न होऊ देता पिढ्यानपिढ्या ते सुरक्षित ठेवणं आताही अवघड आहे. आपल्या सहस्त्रावधी सुक्तांची त्यात भर पडली असती. अन्य ऋषींचे मंत्र त्यात समाविष्ट करावे लागले असते. म्हणून कालबाह्य झालेले वेदमंत्र समाविष्ट केले जात नाहीत. अनेक प्रकारे द्वैपायनांनी सविस्तर कथन केलं आणि त्यामुळे अनेकांचं समाधान झाल्याचं जाणवलं. वेदांच्या 4 संहिता तयार करून त्या सुरक्षित ठेवणं एकेका शिष्याला शक्य आहे असं विश्वासपूर्वक आपण कसं काय सांगू शकता? काही वेळ सभेत पसरलेल्या शांततेचा भंग करीत एका ऋषिकुमारानं पृच्छा केली. याचं कारण असं की मी ती व्यवस्था धर्मसभेच्या अनुमतीनं कायमस्वरूपी निश्चित करू इच्छितो. तात, आपली अनुज्ञा असेल तर? अनुमती आहे, कथन कर तुझी व्यवस्था. महर्षी वसिष्ठांनी त्यांचं मंतव्य जाणून त्याला म्हटलं, मला धर्मसभेद्वारा अशा व्यवस्थेची अनुमती प्राप्त व्हावी. जेव्हापासून मी वेदांच्या संहिता माझ्या शिष्यांच्या स्वाधीन करेन तेव्हापासून हे निश्चित करण्यात यावं. उपनीत झालेल्या प्रत्येक व्यक्तीनं आपल्या वेद, शाखा, प्रवर, गोत्र या सगळ्यांचा उच्चार करून गुरूंना अभिवादन करावं आणि तसं करण्याची प्रथा रूढ व्हावी. शक्य असेल तर स्थानी अनिवार्य असावी आणि यामुळे प्रवर, गोत्र, वेद, सूत्र आणि शाखा या सर्वांची स्मृती पिढ्यानपिढ्या कायम राहू शकेल. शाखा उपशाखांच्याद्वारे स्मृतिरूपानं वेद सुरक्षित राहतील आणि तसेच प्रवर्तित होतील. द्वैपायनाच्या या व्यवस्थेवर सभेत साधुवाद निनादला. कितीतरी वेळ करतलध्वनी येत होता. सभेला शांत करत महर्षी वसिष्ठांनी प्रश्न केला, द्वैपायना, तू संपूर्ण वेदमंत्रांचं संकलन केलंयस, वर्गीकरण केलंस. तुझ्या ध्यानी आलं असेल की सगळेच यज्ञोपयोगी आहेत असं नाही.
तत्वप्रधान पण आहेत. मग हे मंत्र संहितांमध्ये समाविष्ट केले आहेस का? त्याच्या संबंधानं तू कोणता निर्णय घेतला आहेस? मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.